कांडे आपलं एवढं कांडे आपले आपलं कांडे बघितलं सगळं तुकडं आपलं घर सगळं.
कुठं?
खडके.
ए पाक्या, मला शंकर पाय मार का बोरवाडीला, बोरवाडी.
कांडे आपलं एवढं कांडे आपले आपलं कांडे बघितलं सगळं तुकडं आपलं घर सगळं.
कुठं?
खडके.
ए पाक्या, मला शंकर पाय मार का बोरवाडीला, बोरवाडी. चल यात्रेला यायचं का?
तुम्ही मोकळे.
चल ए लुसी यात्रेला.
लावल्या अंगाला बायला.
पप्पू आलेला आहे आणि आता पप्पूला यात्रेला घेऊन जायचं आपल्याला.
अंगाला लाव रे बायला.
हा कुठं? व्हिडिओ ये ना मग इकडून घ्यायचा. तिथे अगरबत्ती जाळलेली असेल ना देवापाशी.
काय अक्कल काढतोय?
हा पुढे आत्ता सकाळी लावी ते बाळा.
लागली पन्नास किलोमीटर.
जय श्रीराम. पप्पे वर बस म्हणते तुला. चल यात्रेला यायचं का?
ढिल्ल करू का?
चल ए लुसी यात्रेला.
लावल्या अंगाला बायला.
पप्पू आलेला आहे आणि आता पप्पूला यात्रेला घेऊन जायचं आपल्याला.
अंगाला लाव रे बायला.
हा कुठं? व्हिडिओ ये ना मग इकडून घ्यायचा. तिथे अगरबत्ती जाळलेली असेल ना देवापाशी.
काय अक्कल काढतोय?
हा पुढे आत्ता सकाळी लावी ते बाळा.
लागली पन्नास किलोमीटर.
जय श्रीराम. पप्पे वर बस म्हणते तुला. नाही, बसून घ्या चला लवकर. नाही मग परत आता छानच नाही पप्प्या.
काही ठिकाणी कुठे?
चला, बसून घ्या चला लवकर. नाही मग परत आता छानच नाही पप्प्या.
काही ठिकाणी कुठे?
यात्रेला. चला ए ए, जाऊन दे चल.
चला.
सुद्याला येणार का?
तुझे नाही येणार.
ए, यात्रेला.
पैसे घालू गांडीत काही.
चला ए ए, जाऊन दे चल.
जाऊ दे.
चला.
जाऊ दे, काय सांगू ए.
सुधायला येणार का?
तुझे नाही येणार.
नको नको येऊ चल. नको नको येऊ चल. पण चाललेलो होता आता निगुटवाडीमध्ये बैल घ्यायला एक. तर पाहू शकता शेठ. पण चाललेलो होता आता निगुटवाडीमध्ये बैल घ्यायला एक. तर पाहू शकता शेठ. निगुटवाडी घाटामध्ये पाहू शकता घाट कसा आहे. झाली बिर्र. अरे सोळा सेकंद, सोळा सोळा. घाटाचं बांधकाम केलेलं आहे, पाहू शकता. लोड येत आहे याला, लोड येतोय बघा अंगावर. आता नातखोळा आळ झालेला आहे निवटवाडीचं, लवकरच सज्ज. हा वाडी घाटामध्ये पाहू शकता घाट कसा आहे. झाली बिर्र. अरे सोळा सेकंद, सोळा सोळा. घाटाचं बांधकाम केलेलं आहे, पाहू शकता. लोड येत आहे याला, लोड येतोय बघा अंगावर. आता नातखोळा आळ झालेला आहे निवटवाडीचं, लवकरच सज्ज. हा संजय शेट्टी यांच्या बोटीवर. संजय शेट्टी यांच्या बोटीवर सेट घेऊन चाललेलो आणि हा आहे ओम्या शेठ. तर आमच्या संघटनेचं नाव या दोन बैलांनी चालू ठेवलेलं आहे. सेट घेऊन चाललेलो आणि हा आहे ओम्या शेठ. तर आमच्या संघटनेचं नाव या दोन बैलांनी चालू ठेवलेलं आहे. नाही मग आता मला पावसाळा आहे ना, कसं आहे डर डराळ्या पुढे
त्या आवाज होता.
कंत नाही
तो आणलाय का नावा?
गोरा.
कोणतं न्यायचं आता?
हा न्यायचंय. वार बघ बघ वार.
गोरा कसं आहे? घरच्या गायचे अरे, घरच्या गायचे काय?
तुला काय तुला उळे नाही आले का? आता आम्ही काय
नाही मग आता मला पावसाळा आहे ना, कसं आहे डर डराळ्या पुढे
त्या आवाज होता नाही.
कंत नाही
तो आणलाय ना नवा.
गोरा.
हा न्यायचा आहे. वर बघ बघ वर.
गोरा कसं आहे? घरच्या गायचे अरे घरच्या गायचे काय?
तुला वेळ नाही आला.
कसे काय, कशी आहे तब्येत सरपंच? का बुलेट आहे? कसं आहे? दहा जणांना आवरत नाही.
नाही चावरत बाळा. बुलेट चल रे पुढे. पायाला लय लागले बरं.
झाले नाही ते.
बाळा लय लेट झाले त्याचं दुखणं बरं माहिती आहे का तुला?
तर आपण आलेलो आहे शिवाजी महाराज चौकामध्ये, पाहू शकता महाराज
जय.
सर बघू शकता तुम्ही.
बाबूराव लागले म्हणतोय ओमे देवाला होती माझ्या गोरे सगळ्या घेऊ म्हणतो एखाद्या गाडी, आहे का नाही?
रतन स्वीट समोसे तळायला सुरुवात झालेली आहे आता.
कचोरी द्या द्या कचोरी. राजाराम ब्रँड तीन आर.
भीमाशंकर सहकारी कारखान्यावर बैल बाजार भरलेला आहे. ज्यांना बैल पाहिजे आवताची गाड्याची त्यांनी घेऊन जाऊ लवकर. एक नंबर क्वालिटी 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 माल आहे,
तुला गोरा आहे ना, गोरा आहे गोरा.
क्वालिटी माल आहे बघा. म्हैसूर बिसूर सगळे क्वालिटी माल आहे. लय गोर उतरले. क्वालिटी माल आहे, क्वालिटी क्वालिटी माल आहे.
मोठी शिरूरमध्ये आलो काय चाळीस गाव काय आपल्या आंबेगाव शिरूर काय चाळीस गाव पुन्हा आठवण पावाचा.
किल्ला आहे आता कुठे रे कवठे आहे माई हिलाल मळा घाटामध्ये पाहू शकता तुम्ही. गांजवाडी नाही हिलाल मळा. मोबाईल पडायचं अशा बंगार घाटात आहे. नालायक रे नालायक पोर आहे नालायक.
आता कुठे रे कवठे आहे हिलाल मळा घाटामध्ये पाहू शकता तुम्ही. गांजवाडी नाही, हिलाल मळा. मोबाईल पडायचं अशा बंगार घाटात आहे. नालायक रे, नालायक पोर आहे, नालायक. उतरून दे खाली, मला उतरून दे खाली.
पुढे टायर माग केलाय, ठीक आहे. मागला पुढे टायर केलाय, पुढला माग केलाय, लय हे करते.
मग काढतील बैल लवकर आता. सात गाड आहे का? का
खाली आहे, पोर सोडते तू खाली आहे. पुढे टायर माग केलाय, ठीक आहे. मागला पुढे टायर केलाय, पुढला माग केलाय, लय हे करते.
मग काढतील बैल लवकर आता. सात गाड आहे का? का
खाली आहे, पोर सोडते तू खाली आहे.
कशी बुलेट? चल हा. कशी बुलेट आहे का नाही क्वालिटी? काढ लवकर चल. त्या पोराचं नसतं रे, मग शिव्या दिल्या मग ते ब्लॉक मध्ये टाकल्या शिव्या.
सर रे
आलेला आहे आपला निशान शेड बाहेर, पाहू शकता डॉन. दुसरं तवा
त्या टोकन त्यावर कांदा पुढे घ्या पाहुणा.
बुलेट कशी आहे बुलेट? तर आता आपण आलेलो आहोत पिंपळगाव घाटापाशी. तर पाहू शकता घाट आणि आता पुढे लागणार आहे आपल्याला पिंपळगावची नदी. पाहू शकता पुढे गेल्यावरती नदी आहे, नदी रोडवरती आलेली आहे.
सगळं रोडवरती आलेलं पाणी.
कशी आहे नदी? नदीला पूर आलाय मोकार.
बोकडे.